हाय, हॅलो, नमस्कार. मी मीनल आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मीनलसंगे ऐकू आनंदे. आपण ह्या चॅनलवरती स्थलांतर ही कादंबरी बघतोय. मला माहिती आहे की मी खूप खूप काळमध्ये लोटला की आपण म्हणजे भेटलो नाही आहोत आणि त्यासाठी मी खरंच मनापासून दिलगिरी व्यक्त करते. स्थलांतर ह्या कादंबरीचे आपण आतापर्यंत पाच भाग पाहिले. ही कादंबरी लिहिली आहे डॉक्टर अलका कुलकर्णी यांनी आणि प्रकाशित केली आहे विश्वकर्मा प्रकाशन्स यांनी. या कादंबरीच्या पाचव्या भागात आपण असं पाहिलं की मागती नावाची ही जी एक तिथली आदिवासी महिला आहे ती जंगलात लाकडं तोडायला जाते, कारण घरात रॉकेल संपलेलं आहे आणि नवऱ्याला सांगूनही त्याच्या दारूच्या व्यसनापेक्षाही त्याला मोठं काही नसल्याने तो ती रॉकेल आणू शकलेला नाही किंवा रॉकेल आणायला त्यांनी पैसे दिलेले नाहीत. लाकडं तोडायला ती जंगलात कोणी बरोबर नसल्यामुळे एकटीच गेली आहे. तिथे गेल्यावरती तिथल्या वन खात्यातल्या माणसांनी तिच्यावर हात टाकलाय आणि केवळ असं म्हणूया की ती त्याच्या हाती लागणार नाही म्हणा किंवा तो एक थोडासा तरी त्याच्यात एक माणुसकी होती म्हणून म्हणा, त्यांनी तिला तिच्याबरोबर कुठलाही गैरव्यवहार न करता तिला तो पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेला आणि तिला तिच्या विरुद्ध तक्रार नोंदवली आणि जेणेकरून ती पोलिसांच्या ताब्यात गेली आणि पोलिसांनी अर्थातच तिचा पुरेपूर गैरफायदा घेतलेला आहे. पण आता तिचं सुटणं इतकं सोपं नाही. ती सु सुटावी म्हणून तिच्या नवऱ्याला कर्ज घ्यावं लागलं, तोडीपाणी करावी लागली, म्हणजे चिरीमिरी देऊन किंवा काहीतरी करून ते प्रकरण मिटवावं लागलं आणि तिला घरी घेऊन यावं लागलं. आधीच मनानी शरीरानी खचलेल्या तिला तिच्या नवऱ्याकडनं अर्थातच कुठेतरी अशा प्रसंगी आधाराची अपेक्षा असूच शकते, पण असं काही न होता उलट तिच्यावरच संशय घेऊन नवऱ्यानी तिला मारहाण केलेली आहे आणि ती जेव्हा त्या मारहाणीमुळे असहाय्य झाली, अक्षरशः म्हणजे अशी लोळागोळा होऊन पडली, तेव्हा त्याच्यातली एक अशी सत्ता म्हणजे काय म्हणूया की मालकी हक्क त्याचा जागा झाला, त्याच्यातली वासना जागी झाली आणि त्या अवस्थेत त्यांनी ती तिच्या म्हणजे स्वतःच्या वा वासनेला त्यांनी त्याची स्वतःची वासना त्यांनी शमवलेली आहे. म्हणजे थोडक्यात काय की घरी असू दे दारी असू दे, तिथल्या महिलांचं आयुष्य हे असंच आहे का? हे असलं असलं काहीतरी हे असं भीषण वास्तव दाखवणारा हा भाग होता. आता ह्या कादंबरीतच काही पात्र आपण पाहिली की जी अचानकच आम्ही म्हणजे कामासाठी आलोय किंवा आम्ही पोटासाठी किंवा जगायला आम्ही बाहेर पडलोय असं म्हणणारी ही अनोळखी माणसं अचानक ह्यांच्या गावात शिरली आहेत. ती तिथे कामधंदा शोधत त्यांचं त्यांच्या चरितार्थ चालवायला लागली आहेत. पण त्याच्या भोवती कुठेतरी गूढ वलय आहे. ते कसं हे आता उलगडेल ह्या भागात. चला तर मग ऐकूया स्थलांतर कादंबरीचा सहावा भाग.
नर्मदेचा प्रवाह संथ होता. नीरपांढरी गावातल्या खळबळाटाशी त्याला काही घेणं देणं नव्हतं. नर्मदेपलीकडं सातपुड्याची पुढची रांग शांतपणे माणसांना, त्यांच्या चुकांना, त्याच्या स्वार्थाला, हव्यासाला निरखत उभी होती. महुआच्या झाडाखालच्या त्या लांबटगोल गुळगुळीत दगडावर आज तीन माणसं बसली होती. रमेश, मनोज आणि उमेश. आज त्यांनी शर्ट आणि विजारी घातल्या होत्या. रमेशनं खिशातून मोबाईल बाहेर काढला आणि तो एक नंबर फिरवायला लागला. अबुजमाड पर्वताच्या एका टोकाला मोबाईल वाजला तेव्हा तो दल कमांडरकडे पोहोचता झाला, तेही फोन करणाऱ्याची शहानिशा झाल्यानंतरच. The bed is hot. वातावरण तापलंय, इतकंच रमेश म्हटला आणि त्यानं फोन ठेवून दिला. वाऱ्याची झुळूक आली आणि त्यांच्या अंगावरून निघून गेली, सहज धर्माचं पालन करत. वाटेतला सुष्ट की दुष्ट, मनुष्य की प्राणी याच्याशी तिला काही कर्तव्य नव्हतं. ते तिघं बसले होते, अगदी स्तब्ध. कित्येक तास असे प्रतीक्षेत घालवायची त्यांना सवयच होती. तासाभरानं फोन वाजला, पण तो मनोजचा. डोळे बारीक करत, चित्त एकाग्र करत तो ऐकायला लागला. त्यानं कुठल्याही कसल्याही कागदावर कसलीच नोंद केली नाही. फोन संपला तेव्हा रमेश आणि मनोजनं फोनमधून सिम कार्ड बाहेर काढली आणि नवी घातली, नव्या नंबरची. रमेशनं काडी पेटवून जाळ केला. सुकलेलं गवत पेटून उठलं. बघता बघता धगधगत्या ज्वाळा तयार झाल्या. पेटलेल्या यज्ञकुंडात श्रद्धेनं समिधा अर्पण करावी तशी उमेशनं दोन्ही सिम कार्ड अग्नीत टाकली. ती नीट जळाली नाहीत खरी, पण त्यांचे छोटेसे सोनेरी मणी झाले. तिघजण मग पश्चिमेकडच्या जंगलात शिरले. अग्नी विझला, राख थंड झाली तेव्हा एक डोमकावळा तिथं आला. चमकणारे सोनेरी मणी पाहताच त्याचे डोळे चमकले. नवं खाद्य मिळवण्यासाठी त्यानं झेप घेतली, पण त्या सोनेरी मण्यांची चव काही वेगळीच होती, कडू अशी. कितीतरी तास ती कडवट चव त्याच्या तोंडात टिकून होती. नीरपांढरी, कोटपांढरी, वडगाव, खैरवे, बर्डी सगळी गावं ढवळून निघाली होती. हलक्या आवाजात कुजबुजत्या स्वरात लोक बोलत होते. खरं तर हे सगळे मितभाषी, पण आज त्यांना तोंड उघडून बोलायला भाग पाडत होती एक अदृश्य शक्ती. स्वतःहून त्यांनी असा विचार केला असता की नाही हे सांगता येणं कठीण आहे, पण त्यांच्या मनात खुबीनं पेरलेल्या कल्पनेनं चांगलंच मूळ धरलं होतं. या कल्पनेला पद्धतशीरपणे खतपाणी घातलं जात होतं याची या जनांना गंधवार्ताही नव्हती. या रोपट्याचं रूपांतर पुढे विशाल विषवृक्षात होणारे हे त्यांच्या ध्यानीमनीही नव्हतं.
पण एका अदृश्य शक्तीचा वावर त्यांच्यात होता हे नक्की. नेहमीची मरगळ झडली होती. त्यांच्या मनात, शरीरात नवीनच कुठली तरी ऊर्जा स्रवायला लागली होती. आपण नियतीच्या हातचे अगतिक असहाय्य बाहुले नसल्याची जाणीव पहिल्यांदाच त्यांच्यात होत होती. बिरसा गावोगावी फिरायला लागला होता. शांत संयमी स्वरात बोलत होता. बेभान झालेल्यांना चुचकारत होता. सबुरीचा सल्ला देत होता. बातमी फुटायला नको होती, एकी हवी होती. त्याप्रमाणेच नियोजनही. बिरसा, चंपालाल, दारासिंग, योगेश सांगत होते सगळ्यांना, घाई करू नका, धान्याची बेगमी करून ठेवा, दारूचे पैसे वाचवा, महिनाभराची तरतूद असू द्या. एकदा बलवंत भाऊच्या मनात शंका आली. त्याची सगळी गिऱ्हाईकं दुकानात चकरा टाकायला लागली होती. नेहमीपेक्षा अंमळ जास्तच माल खरेदी करत होती. सुगी जवळ आली होती तरीही. कुबेरदादाकडे कित्येकाच्या खात्यावर एक एक दोन दोन फुल्या चढल्या होत्या. खाजेसिंगनं पोट खाजवलं आणि तो काडीनं दात कोरायला लागला. तेवढ्यात त्याला मोठी जांभई आली. संध्याकाळ सरून तासभर झाला होता, पण आज त्याची खूपशी बाकडी रिकामीच होती. तळलेल्या पापडांचा ढीग तसाच. भज्यांचा घाणा थांबवून भीमा स्वस्थ बसला होता, झारा उकळत्या तेलात सोडून. थोड्या वेळानं त्यानं खिशातून मोबाईल काढला आणि अनावृत्त नट्यांची छायाचित्र बघण्यात तो दंग झाला. दोन चार गिऱ्हाईकं तेवढी एका कोपऱ्यात बसली होती, पण अजून खंबा कुणी मागितला नव्हता. खाजेसिंगनं गल्ल्याचा खण उघडून पाहिला आणि ओठ चावला. अजून सुगी झाली नव्हती, लोकांचे खिसे रिकामे होते हेही खरं होतं, पण इतक्या एवढ्या वर्षात असं कधीच झालं नव्हतं. अचानक लोक पै पैसा साठवण्याच्या मागे लागले होते की काय? <laughs> त्याला स्वतःच हसायला आलं. दिवसभर राबायचं, थोडंफार कमवायचं आणि कष्टाचा शीण घालवण्यासाठी बेसुमार प्यायची, इतकं आणि एवढंच ठाऊक होतं लोकांना. <laughs> जातील कुठं, येतीलच आपसूक, असा त्याचा होरा होता. फ्रान्सची राणी मारी आंतुनेट आणि त्याच्यात फारसा फरक नव्हता. प्रजेच्या मनात काय खळबळ माजलीये हे त्यांना कधीच कळलं नव्हतं. सबुरी, रमेशनं ठासून सांगितलं बिरसाला. दोघं जण दौऱ्यावर निघाले होते. खापरखेडा, बलवंड, भवानीपाडा आणि थोणे अशी चार गावं ते आज करणार होते. घाई करायची नाही. हं. सुगी केव्हा आहे? हं. कापणी कधी सुरू होईल? दोन दिवस आधी सुरू करायची कार्यवाही, तोपर्यंत फक्त जनजागृती, रमेश म्हणाला. ते पोहोचले भवानीपाड्याला तेव्हा दुपार सरत आली होती. चावडीत दुकानात न रेंगाळता त्यांनी थेट रणजित भाऊचं खळं गाठलं. रणजित भाऊचं खळं आज वेगळंच दिसत होतं. धान्याच्या ऐवजी साफसूफ केलेल्या जमिनीवर पालं टाकली होती. त्यावर दाटीवाटीनं लोक बसले होते. बिरसा उठला बोलायला तेव्हा शेकडो उत्सुक डोळे त्याच्यावर रोखलेले होते. बिरसानं सभेचं प्रयोजन समजावलं आणि रमेश अण्णांची ओळख करून दिली.
ही जमीन, रमेशनं सुरुवात केली. तो पावरी भाषेत बोलत होता. आता त्याचे उच्चार जवळजवळ त्यांच्यासारखेच होते. खरं तर ही जमीन आदिवासींच्या मालकीची होती. परंपरेनं जंगल आणि वनसंपत्तीही त्यांचीच असायची. पण अठराशे अठरामध्ये मराठेशाहीचा पराभव झाला आणि इंग्रजांनी हा भाग आपल्या ताब्यात घेतला. धुळ्याला कॅप्टन ब्रिग्ज रुजू झाला, पण त्यानं आपलं कार्यालय कुकुरमुंडा इथे स्थापलं. इथल्या स्थानिक आदिवासींनी तेव्हापासून इंग्रजांच्या सत्तेला प्रतिकार करायला सुरुवात केली. पण आता ते काडी इतकाही प्रतिकार करू शकत नव्हते, इतकं त्यांचं मन मेलेलं आहे मेलेलं होतं. रमेश अण्णाची वाणी रसाळ होती. श्रोत्यांना खिळवून ठेवण्याची शक्ती तिच्यात होती. भीमा नाईक आणि खाजेसिंग दादा यांचं कर्तृत्व त्यांना सांगितलं. शिरपूर, सेंधवा आणि आंबापाणीच्या लढायांचं वर्णन त्यानं केलं. नेहमी शोषण होतं ते भूमिपुत्रांचं, श्रमिकांचं. इंग्रज सरकारचा तर यात हातखंडा होता. एकोणीसशे तीसच्या आसपास त्यांनी एक जाचक कायदा लागू केला, गवताचा कायदा. शेतातल्या गवतावरही सरकारनं कर लावला. शेतात स्वतःच्या शेतातलं गवत कापून शेतकऱ्यांना ते विकता येईना. आधीच त्रस्त झालेले शेतकरी पेटून उठले. एकतीस ऑगस्ट एकोणीसशे तीसला शहादा तालुक्यातल्या जयनगर इथे कष्टकरी किसान हजारोंच्या संख्येनं जमले. त्यांनी या कायद्याचा जोरदार निषेध केला. शेवटी इंग्रज सरकारला हा कायदा मागे घ्यावा लागला. कष्टकरी आणि श्रमिक विरुद्ध जमीनदार आणि वर्तमान सरकार याविषयी रमेश अण्णा खूप काही बोलला. एकोणीसशे तीसच्या सत्याग्रहाचं नेतृत्व सवर्ण जमीनदारांनी केलं होतं. पण आता या भागात आपल्या शेतावर राबून स्वतःपुरतं कमावणारे असंख्य शेतकरी होते. तसंच बऱ्यापैकी जमीन बाळगून असणारेही खूप. आपलं शेत करून दुसऱ्याकडे मजुरी करणारेही अनेक. खरं तर विसाव्या शतकाच्या सुरुवातीपासून इथे शिक्षण रुजवण्याचा प्रयत्न थोडका नव्हता झाला. ब्रिटिश काळात एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात याची सुरुवात झाली. निष्पक्षपातीपणात बोलायचं तर मुंदलवडला चर्च बांधलं ब्रिटिशांनी, तशी शहाद्याला मुलींची शाळाही बांधली, तीही एकोणीसशे पंधरा साली. स्वातंत्र्यानंतर शिक्षण रुजवायचे खूप प्रयत्न झाले. आता तर शाळांचं जाळच विणलं गेलं होतं. शाळा शिकून काही थोड्या लोकांना नोकऱ्या मिळाल्या, काहींनी धंदे काढले. दशकभरात ते मानानं आणि अंतरानंही वेगळे झाले. उन्नयनाच्या प्रयत्नात स्वतःची मुळच विसरले. बिरसासारखे अनेक तरुण शिक्षण सोडून घरी बसले होते. ते ना धड शेतावर रमत होते ना शहरात. मुलींच्या शाळांची, आश्रमशाळांची परिस्थिती अतिशय बिकट होती. अर्धवट शिकलेल्या लोकांकडून रमेशला धोका होता. निरक्षर लोकात काम करणं सोयीचं होतं. त्यासाठी त्यांना तसंच राहू देणं गरजेचं होतं. आंदोलनाच्या वेळी सगळ्यांनी एकत्र राहायचं, शाळेत पाठवायचं नाही पोरासोरासनी, तावा तावानं रमेश म्हणत होता.
रायसिंग भाऊचा कानावर विश्वासच बसेना. काय म्हणला रे तू? परत बोल. दुई हो देणं पडतीत. दुई हो? हा, काय मॅडबीड झाला काय तू? रायसिंग भाऊचा मुनीम त्यांच्या हसण्यात सामील झाला. <laughs> पिलेला दिसतोय भडव्या, सकाळच्या इतकी. परत बोल, विचार कर जो, नाहीतर उतरली की येयाचा, समजला? निर्विकार चेहऱ्यानं तो जवान उठून गेला. तेव्हा रायसिंग भाऊच्या कपाळावर आठ्या पडल्या. छमारी, येडचापच दिसतोय. याच्या बापानं तरी बघितला का दौहौ रुपया एक साथ एक दिही? नाही तर काय, नाही तर नाही, बेफिकीर स्वरात मुनीम म्हणाला. ही लाईन लागेल बघा मजुरांची हांजे पातूर. पुढच्या दोन संध्याकाळ सरल्या तरी मजूर गडी काही भेटेना. रायसिंग भाऊनं काय विचार केला कोणास ठाऊक, पण तिसऱ्या दिवशी पहाटेच ते टोपी घालत घराबाहेर पडले. पुढच्या अंगणात खाट पाडून मुनीम झोपला होता. आदल्या रात्री गडी माणसं शोधता शोधता रात्र झाली होती. रायसिंगची चाहूल लागताच तो दचकून उठला. इतके होंदारे होंदारे? आश्चर्यचकित होत त्यानं विचारलं. एक तीक्ष्ण कटाक्ष त्याच्याकडे टाकत काहीच न बोलता रायसिंग दादा निघून गेले. या हप्त्यात कापणी नाही झाली तर? महादेव भाऊचा आवाज गंभीर होता. रायसिंग दादा, महादेव भाऊ, झालंच तर दामोदर दादा, सगळे तालेवार लोक जमलेले. आखरीतच घडलेले एक एक. गेला हप्ताभर कोणी मजूर मिळाला नव्हता त्यांना. मिशीला पीळ देत त्यांनी मुनिमाला तंबी दिली होती. चमायला पाड्या पाड्यावर जाऊन या, काय समजतात काय सौताला हा? मुनीम उठला खरा, पण त्याचे खांदे पडलेले होते आणि डोळे घाबरे. आणि ह्यो बघा, त्याला थांबवत रायसिंग दादा म्हणाले, नाय आले तर. आणि त्यांनी मिशीला पीळ दिला. त्यांचा असा स्वर ऐकला की मुनिमाला नेहमी कसा उन्माद चढायचा. पण आज झोपाळा पुढं मागं होत होता. पितळी कड्यांचा लयबद्ध आवाज कानावर पडत होता. सुपारी कातरत कातरत रायसिंग दादांनी इकडं तिकडं नजर टाकली चोरटेपणानं. मग लक्षात येताच ते सावरून बसले ताठ. त्यांची नजर बड्या दरवाजाकडे होती आणि कान टवकारलेले. बाहेर मोटारसायकल वाजली तशी ते अधिकच सावरून बसले. प्रयत्नपूर्वक त्यांनी चेहरा निर्विकार ठेवला. खालमानेनं मुनीम आणि त्याची माणसं आत आली आणि मुनिमानं चक्क लोळण घातली त्यांच्यासमोर. त्याचा डावा डोळा सुजला होता आणि ओठ फाटलेला. मालक, रडक्या सुरात तो बोलायला लागला आणि रायसिंग दादांना वाटलं आता आपल्याला घेरी येणार. शेवटी जय मजुरांचा झाला होता.
ढोल वाजले, पाय थिरकले, दारू वाहिली, जल्लोष झाला. सगळीकडे आनंदी आनंद. पोरासोरांना नवी कापडं मिळाली, होळी नव्हती तरीही. सैनीबाईला गुलाबी रंगाची साडी मिळाली आणि तिच्या छोट्या संजयला करदोडा. जिल्ह्यातले झाडून सगळ्या वर्तमानपत्रात या लोकलढ्याच्या बातम्या आल्या, काही छोट्या काही मोठ्या. एकोणीसशे तीस साली जो गवताचा लढा झाला शहाद्याजवळच्या जयनगरला, त्यांना सगळ्या देशाचं लक्ष वेधून घेतलं होतं. त्यानंतर या भागात डाव्या चळवळी रुजवण्याचे खूप प्रयत्न झाले, पण काही वर्षांनंतर या चळवळींचा जोम ओसरला होता. आता इतक्या वर्षांनंतर मजूर पुन्हा एकत्रित आले होते, तेही इतक्या प्रचंड संख्येने त्यांच्यातली एकी टिकून राहिली होती. कुठल्याही राजकीय पार्टीच्या आधाराशिवाय स्वबळावर त्यांनी हा लढा जिंकला होता. निदान वृत्तपत्रांना तरी असंच वाटत होतं. रमेश, उमेश, मनोज अंतर्धान पावले होते. कागदोपत्री त्यांचा साधा उल्लेखही नव्हता. जिल्ह्याच्या प्रमुख वर्तमानपत्रात अग्रलेख आला होता. त्याचं शीर्षक होतं दोन बिरसा. वर्तमान परिस्थिती, तिची कारण मीमांसा, मजूर मालक संबंध याबरोबरच वर्तमानपत्रानं रोचक रंजक माहिती दिली होती. सोबत दोन फोटो, बिरसा मुंडा आणि बिरसा पावरा यांचे. दोघांमध्ये शतकाचं अंतर होतं. दोन्ही फोटोतले डोळे मात्र सारखेच वाटत होते. दोघांच्या चेहऱ्यावर सारखाच निश्चय होता. बिरसा पावरा या तरुण कार्यकर्त्याकडून समाजाच्या खूप अपेक्षा आहेत असं वर्तमानपत्र सांगत होतं. मजुरांनी जिंकलेली ही या काळातली महत्वाची लढाई. या लढ्याचं नेतृत्व बिरसा पावरा यांनी केलं. बिरसा नाव इथं प्रचलित नाही, पण त्याच्या वडिलांनी प्रसिद्ध आदिवासी वीर बिरसा मुंडा यांच्यापासून स्फूर्ती घेऊन बिरसा असं त्याचं नामकरण केलं होतं. झारखंडचा बिरसा मुंडा अवघी पंचवीस वर्ष आयुष्य लाभलेला हा तरुण आज पार्लमेंटच्या सेंट्रल हॉलमध्ये तसबीर असलेला एकमेव आदिवासी नेता. या नेत्याच्या मृत्यूची बातमी न्यूयॉर्क टाइम्सनं छापली होती. बालपणी जर्मन मिशनमध्ये शिकलेल्या या तरुणाचं एकच ध्येय होतं, मुंडा आदिवासींचं शोषण थांबवण्याचं. त्याला प्रचंड लोकबळ लाभलं. विखुरलेल्या आदिवासी जाती जमातींना एकत्र करून ब्रिटिश सत्तेविरुद्ध लढा द्यायची किमया त्यानं करून दाखवली होती. वन्य जमिनीवर असलेल्या आदिवासींच्या अधिकाराला त्यानं मान्यता प्राप्त करून दिली होती. देशाच्या दुसऱ्या टोकाला झारखंडात जन्मलेल्या या लढवय्याची सविस्तर माहिती दिली होती संपादकांनी. आज बिरसा पावरा अशाच एका लोकलढ्याचं नेतृत्व करत आहेत. एकदाच सगळ्या पक्षांनी, सगळ्या विरोधी पक्षांनी सुद्धा या बातमीचं स्वागत केलं. पण खाजगीत चर्चा मात्र वेगळ्याच दिशेनं चालू होती. अरे काय झोपा काढत होता की काय सगळे? मुख्यमंत्री वैतागले होते. कसं काय झालं हे सगळं? आणि आता राज्यात दुसरीकडे? त्यांनी मान हलवली. या सुस्त आदिवासी जिल्ह्यानं त्यांना अनपेक्षितपणे एवढा मोठा दणका दिला होता.
मोंगीसानं रागा रागानं गंपदादाकडं पाहिलं. मुडद्या हाल आता असं म्हणावंसं तिला वाटलं, पण प्रत्यक्षात तिनं त्याला फक्त गदागदा हलवलं. उठतासा ना? आ सूरज कित्याक उपर आला, हाल नाहीतर आजचा रोज. ए गप, आज नाही जाणार कामाला. कहून? असंच. तुला काय पोटात दुखते? डबल रोज आणला नाही की मी काले. पण घोंगडी पांघरून झोपलेल्या गंपादादानं तिच्याकडे लक्षही दिलं नाही. बिलसानं नोटा काळजीपूर्वक मोजल्या. पाच नोटा बाजूला काढून त्यानं पेटीत ठेवून दिल्या. सैनी बघत होती तेव्हा तिला त्यानं एक छोटेखानी पुस्तक दाखवलं. हे काय आहे? सैनीनं विचारलं. पासबुक सांगतात त्याला. पासबुक? हां, थोडे थोडे पैसे बँकेत ठेवायचे. वडगावला हे बँक. बिलसानं अनेक गोष्टी तिला समजावून सांगितल्या. तेव्हा तिनं समजूतदारपणा मान डोलावली, पण खरं तर ती थोडी खंटू झाली होती. या महा तिला जांभळी नाटी हवी होती आणि जमलं तर पैंजण. पण बिलसाच्या चेहऱ्याकडे बघत ती गप्पच बसली. रॉकेलचा कॅन पुढं केला मागतीनं तेव्हा उख्या भाऊचे डोळे बारीक झाले. आत्ताच दिले होते ना आणून? आत्ता कुठं, महिना झाला की. मागतीनं सहज स्वरात सांगितलं. साली! त्याचा हात पुढे झाला आणि मागतीच्या गालावर सणसणीत चपराक बसली. अनपेक्षितपणे झालेले झालेल्या हल्ल्यानं मागती हबकली. तिची काय चूक झाली हेच तिला कळलं नव्हतं. मुख उंचावून बोलते, हा कुठून आणू इतके पैसे? दुई जणांचा डबल रोज. दुसऱ्या गालावर चपराक बसली तेव्हा मागतीनं जमिनीवर बसकणं मारली, पुढे आलेल्या पोटावरून हात फिरवत. साली, तुझ्यामुळे हप्ता फेडायला लागतो बलवंत दादाकडं. होता नव्हता तेवढा धीर एकवटून मागतीनं प्रतिकार केला. काल एक सोडून दुई बोतल घरी घेऊन आला तू. उत्तर म्हणून उख्यानं कोपऱ्यातला बांबू उचलला. लोळा गोळा झालेल्या मागतीला पाहून त्याची ती पुरुषी लालसा उफाळून वर आली. त्याचे डोळे चमकायला लागले. त्यानं बांबू फेकून दिला आणि मागतीचं सगळं शरीर आक्रसलं. काहीच घडलं नाही पुढं म्हणून ती सैलावली आणि तिनं डोळे उघडले. त्याच क्षणाची वाट पाहत असलेल्या उख्यानं मग झडप घातली तिच्यावर. तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर असुरी विजयी हास्य होतं. परत परत बांबू पडायला लागला अंगावर तेव्हा पोटावर हात घ्यायचे सोडून दिलं मागतीनं. उलट समोर उभी राहून ती बांबू झेलायला लागली. पुढे आलेल्या पोटाकडे पाहत तिच्या मनात विचार आला, पुरा पडगेलो तर बरा. पण मग इतका बुरा विचार मनात आल्याबद्दल तिनं ह्या मोगी मातेची माफी मागितली. मागतीनं धास्ती घेतली होती. जन्म दिलाच तिनं या लेकराला आणि त्याचा चेहरा तिच्यासारखा किंवा उख्यासारखा नसला तर?
मागतीच्या मागची काही चिंता मिटत नाही आणि उख्याचं वागणं काही बदलत नाही. म्हणजे घराकडे लक्ष द्यायचं नाही, दारू मात्र व्यवस्थित प्यायची आणि काही झालं तरी त्या बायकोला मारहाण करायची. आता तर ती प्रेग्नंट आहे, अशा केसमध्ये सुद्धा तू बायकोला मारहाण करतोस म्हणजे काय? आणि परत मागतीच्या मनातली शंका, ती तर खरंच म्हणजे खरंच तिच्या मनात आहे तसंच काही झालं तर मग मग तर काही बोलायलाच नको. तसंच आपण ह्या भागात पाहिलं की आदिवासींनी एक लढाई जिंकली, तेही म्हणजे डबल रोज म्हणजे दुप्पट रोजगार मिळवण्याची, आणि त्यासाठी त्यांना प्रोत्साहित केलं रमेश, उमेश, मनोज यांनी. पण सगळ्या लढाईला प्रोत्साहन देऊन सगळा लढा होईपर्यंत ते बरोबर आहेत आणि अचानकच ते कुठे गायब होतात. आणि खरंच त्यांचा नक्की ह्या मागचा हेतू काय हे आणि असेच प्रश्न आपल्याला सगळ्यांना पडतात, पडणार आहेत वारंवार, कारण ह्या भागांमध्ये सगळे ही हळूहळू कथा उलगडणारच आहे पुढच्या भागांमध्ये आणि ते आपण ऐकतच राहूया. तोपर्यंत धन्यवाद.